नमस्कार मित्रांनो, धुलीवंदनच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, हे पहा धुलीवंदन आमच्याकडे लेकरं वगैरे कसं चालू आहे. हो का, लेकरं आमचं धुलीवंदन खेळते आणि निवांतमध्ये आता इकडं पलीकडं मटण ठेवले मित्रांनो शिजवाय, कारण की गॅसवरच्या मटणात आणि चुलीवरच्या मटणात माझ्या माहितीने तरी जमीन आसमानचा फरक आहे. जे मटण चुलीवरचं खायला लागतं तेवढंच चांगलं गॅसवरचं लागत नाही, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. ते चुकीचं आहे, बरोबर आहे, हे काय सांगू शकत नाही, परंतु असं आहे मित्रांनो. आता लावलं शिजाय बिजाय, आता मस्तपैकी पार्टी आता घरातली घरातच करायची. पाहता लेकरं काही खेळतात आमचे, वडील आहेत आमचे, ते भातसा आहे, सगळे भातचे आहेत मित्रांनो. हो का मित्रांनो, इकडं ना होळी चालू आहे. या सगळ्या बहिणी आहेत, हे बायको आहे, हे दाजी आहेत. अशी चालू आहे आमची धुरवड.
स्वातीला लावा गेल्या म्हणतात तिला काय काय कलर.
ही भातची आहे पलीकडची. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आमची धुरवड चालू आहे. तुमची धुरवड कशी चालू आहे नेमकं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशा पद्धतीने आमची धुरवड चालू आहे मित्रांनो. व्यवस्थित राहा.